नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण जाणार आहोत तोरणा किल्ल्यावर. छत्रपती महाराजांनी सगळ्यात पहिला जिंकलेला किल्ला म्हणजेच तोरणा किल्ला. तोरणा आणि राजगड हे दोन्ही एकाच डोंगराच्या रांगेमध्ये आहेत. पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर तोरणा किल्ला आहे. पुणे सातारा हायवेवरून नसरापूरवरून आपण तोरणागडाकडे जाऊ शकतो. निसर्गरम्य वातावरणात प्रवास करत आपण गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करताना इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस साली जिंकलेला सगळ्यात पहिला किल्ला म्हणजेच तोरणा किल्ला. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील वेल्हे गावाशेजारी आहे. तोरणा किल्ल्याकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे तळापासून पाऊल वाटेनं अवघड चढण्याच्या वाटेनं जाऊ शकतो आणि दुसरी वाट म्हणजे आपण निम्म्या किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी चांगला सिमेंटचा रस्ता आहे, तो आत्ता बंद आहे. आपण कच्च्या रस्त्याने पुढे जाऊयात. तोरणा किल्ला हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला आहे. त्यामुळे पायथ्यापासून बालेकिल्ल्यापर्यंत जायला कमीत कमी दोन तास लागतात. समोर बालेकिल्ला दिसत आहे, वरती तेथे जायचे आहे. तोरणा किल्ला साधारण चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशीच्या दरम्यान बांधला गेला असावा. मात्र तो कोणी बांधला याचा पुरावा उपलब्ध नाही. तेथील लेण्यांच्या आणि मंदिराच्या अवशेषावरून हा शैवपंथाचा आश्रम असावा. सन चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशीच्या दरम्यान बहामनी राजवटींसाठी मलिक अहमदने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. महाराजांनी या किल्ल्यावर बांधकाम चालू केले. बांधकामाच्या वेळी कामगार काम करत असताना सोन्याच्या मोहरांनी भरलेले बावीस हंडे सापडले. त्याचा वापर महाराजांनी पुढे राजगड बांधण्यासाठी केला. इथून पुढे फारच कठीण रस्ता आहे. वरती सरळ सुळके आहेत.
दोन तासाच्या ट्रॅकनंतर आपण किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही इथे पाहताय, या दरवाजाची थोडीशी पडझड झाली आहे. याला बिनी दरवाजा म्हणतात. परंतु साडेतीनशे वर्ष उलटून गेली या बांधकामाला. आता अजून इथून आपल्याला वरती चालत जायचे आहे. त्यानंतर बुरुज आणि बालेकिल्ला खूप मोठा आहे. पाहण्यासाठी आपल्याला साडेतीन ते चार तास लागतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याच्या नजरकैदेतून सुटून आल्यानंतर अनेक किल्ल्यांचा जीर्णोद्धार केला. त्यात पाच हजार गोण इतका खर्च त्यांनी तोरणा किल्ल्यावर केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण यांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन सतराशे चारमध्ये औरंगजेबाने त्याला वेढा घातला आणि लढाई करून किल्ला ताब्यात घेतला. औरंगजेबाने लढाई करून जिंकलेला हा मराठ्यांचा एकमेव किल्ला आहे. त्यानंतर चार वर्षाने सरनोबत नागोजी कोकाटे यांनी हा किल्ला पुन्हा स्वराज्यात आणला. त्यानंतर शेवटपर्यंत तोरणा किल्ला स्वराज्यातच राहिला. हा आहे तोरणा किल्ल्यावरचा सर्वात मोठा दरवाजा. दरवाजाचे बांधकाम आणि एकंदरीत रचना जर तुम्ही पाहाल तर अद्भुत अशी रचना आहे. हे जे आर्किटेक्चर आहे किंवा हे जे बांधकामशास्त्र आहे त्याला गोमुख दरवाजा असे म्हटले जाते. जे श्रीमान रायगडावर देखील आपल्याला अशा प्रकारचे दरवाजाची रचना पाहायला मिळते. आणि छत्रपतींचे बरेच किल्ले आहेत जिथे आपल्याला अशा स्वरूपाची रचना पाहायला मिळते. म्हणजे गायीने तोंड फिरवल्यानंतर जशी एक आकृती तयार होते त्या पद्धतीची रचना ह्या दरवाजांची आहे.
अतिशय भक्कम असे बांधकाम आहे. दरवाजाचे दगड आहे ते तुम्ही पाहिल्यानंतर असे लक्षात येईल, कुठेही मातीचा, चुन्याचा अथवा सिमेंटचा वापर त्यांनी केलेला नाही. फक्त दगडी बांधकाम आहे आणि साडेतीनशे वर्ष उलटून गेले या बांधकामाला. आजही अतिशय सुस्थितीत आपल्याला दरवाजा आणि त्याचे बांधकाम पाहायला मिळते. किल्ल्याच्या महादरवाजातून पुढे आल्यावर बुरुजाच्या पाठीमागे आपल्याला तोरणजाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. तोरणा गडावर बालेकिल्ल्याच्या जवळच काही इतर बांधकाम पाहायला मिळते. या किल्ल्याला तोरणा किल्ला का म्हणतात याची दोन कारणे आपल्याला सांगितली जातात. एक तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला आणि त्याचं तोरण बांधलं, म्हणून तोरणा किल्ला असं सांगितले जाते. आणि दुसरं कारण म्हणजे किल्ल्यावर येताना तुम्ही पाहिले, किल्ल्यावर तोरण जातीची खूप सारी झाडे आहेत आणि म्हणूनच तोरणा किल्ला असं म्हटलं जातं, असे दोन मतप्रवाह आहेत. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे या किल्ल्याला प्रचंडगड असेही म्हटले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनीच या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले होते. ते म्हणजे किल्ल्याचे प्रचंड असा भौगोलिक विस्तार पाहून महाराजांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले होते. तोरणा किल्ल्यावर भगवान शंकराचे तोरणेश्वर या नावाने प्राचीन मंदिर असून मंदिरात शिवलिंग तसेच काही प्राचीन मूर्ती पाहायला मिळतात. तोरणेश्वर मंदिराजवळ मेंगाई देवीचे प्राचीन मंदिर आहे.
तोरणा किल्ल्यावर येण्यासाठी जे काही दोन महत्त्वाचे मार्ग आहेत त्यापैकी एक मार्ग जिथून आपण वरती आलो तो म्हणजेच बिनी दरवाजा आणि दुसरा महत्त्वाचा मार्ग म्हणजे आता आपण जो दरवाजा पाहत आहात ते म्हणजे कोकण दरवाजा. उजव्या बाजूला रस्ता आहे जेथून आपण कोकण दरवाजापर्यंत येऊ शकतो आणि तिथून वरती तोरणा किल्ल्यावरती जाऊ शकतो. उजव्या बाजूला बदला माची आहे आणि त्या माचीवरून आपण थेट राजगड किल्ल्यावरती जाऊ शकतो चालत. म्हणजे ती अशी वैशिष्ट्यपूर्ण रचना केली आहे की तोरणा किल्ल्यावरून राजगड किल्ल्यावर आपण माच्यांच्या माध्यमातून जाऊ शकतो. अशा पद्धतीची अतिशय वैशिष्ट्यपूर्ण रचना इथे केलेली आहे. कोकण दरवाजाचे बांधकाम तुम्ही पाहाल, अतिशय सुस्थितीत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे बांधकाम पाहिल्यानंतर खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळी गड किल्ले बांधताना जी काही कल्पकता वापरली, त्यांच्या मावळ्यांनी जी काय होती आपल्याला इथे लक्षात येईल. अतिशय भक्कम असे बांधकाम आहे. असा हा कोकण दरवाजा आहे जिथून आपण तोरणा किल्ल्यावर जाऊ शकतो. झुंजार माचीकडे जाताना लोखंडी शिडीच्या माध्यमाने आपल्याला बुरुजावरून खाली उतरावे लागते. हे लोक झुंजार माचीवरून पुन्हा परत येत आहेत. पावसाळ्यात हा मार्ग खूप धोकादायक असतो. समोर जे पाहत आहात ही झुंजार माची आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.